नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. मुक्ताईनगरमधील शिवसेनेच्या चंद्रकांत पाटील यांच्या वाहनाचा अपघात, रुग्णालयात उपचार सुरू. त्रिशतकोर महोत्सवानिमित्त तुकोबा महाराजांच्या पादुका हेलिकॉप्टरमधून निफाड येथे दाखल. होम ग्राउंडवर Mumbai Indians चा पराभव, राजस्थान रॉयल्सने सहा गडी राखून जिंकला सामना. प्रतापराव चिखलीकरांच्या प्रचारासाठी अशोक चव्हाण एका गावात गेले, मात्र मराठा आंदोलकांच्या विरोधामुळे चव्हाणांना काढता पाय घ्यावा लागला. जानकर कोणत्याही चिन्हावर लढले असते तरी मी त्यांच्या प्रचारासाठी आले असते. शेवटी भाऊ विसरू शकतो, पण बहीण मात्र भावाला कधीच विसरत नाही. पंकजा मुंडे यांचा महादेव जानकरांना टोला. कान्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव फिल्म मार्केटसाठी राज्य शासनाकडून जिप्सी, भेरा आणि वल्ली या तीन मराठी चित्रपटांची निवड. मलजल प्रक्रिया कंत्राटदाराला बिनकामाचे दिले दोन कोटी, प्रकल्पात अनियमितता आणि खुलेआम भ्रष्टाचार, आमदार संजय केळकर यांचा आरोप. अकोला loksabha मतदारसंघात काँग्रेसकडून prkash आंबेडकरांविरोधात अभय काशीनाथ पाटील यांना उमेदवारी जाहीर. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना उच्च न्यायालयाकडून नोटीस. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.